पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित. पंतप्रधान आजपासून तामिळनाडूच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर चार हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं करणार उद्घाटन आणि पायाभरणी. जगातल्या सर्वाधिक कठीण युद्धांपैकी एक असलेल्या कारगिल युद्धात अपरिमित शौर्य गाजवत भारतीय सैन्यानं मिळवलेल्या विजयानिमित्त देशभरात साजरा होत आहे कारगिल विजय दिन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अमित शहा यांच्यासह सर्व सैन्यदल प्रमुखांनी वाहिली हुतात्मा जवानांना आदरांजली. भारताचं सार्वभौमत्व, अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्या दुष्ट शक्तींना भारत प्रत्येक वेळी सडेतोड उत्तर देईल, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी. भारत ब्रिटन दरम्यानचा करार दोन्ही देशांचे आणि कामगारांचे हितसंबंध जपत अनेक नव्या संधी खुल्या करणारा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कारकीर्द जागतिक नेते म्हणून त्यांची लोकप्रियता आणि त्यांच्यावरचा विश्वास अधोरेखित करणारी, पियुष गोयल यांनी पंतप्रधानांच्या नेतृत्वाचं केलं कौतुक. न्यायदानात नवतंत्रज्ञानाचा वापर ही व्यवस्था अधिक वेगवान आणि सक्षम करणारा ठरेल, अमरावतीतल्या कार्यक्रमात सरन्यायाधीशांनी व्यक्त केली अपेक्षा. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत आजचा दिवस भारतीय बुद्धिबळासाठी ऐतिहासिक. अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या भारतीय आमनेसामने. आणि राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी. पालघर, पुणे, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी.